समाजापेक्षा मला मोठं नाही कोणी. तुम्हाला तुमचा पक्ष आणि नेता मोठा करायचा, मला माझी जात आणि माझ्या समाजाचे पोरं मोठे करायचे. तुम्हाला नाही भेटली होऊ दे काय होते. वेगळ्या वेगळ्या टोळ्या उभा केल्या. छगन भुजबळच्या माध्यमातून सगळे ओबीसीचे नेते माझ्या विरोधात उभा केले. तू छगन भुजबळ मुकदम केलं त्याचं मी अध्यक्ष. ते बी पंधरा दिवस झाले दुकानात कुंकड गेले जाऊन. आता दुसरं एक अभियान सुरू केलं देवेंद्र फडणवीसांनी दरेकर साहेबाच्या माध्यमातून. षडयंत्र माझ्या विरोधात जाळं पसरलं. मराठ्यांचे समन्वय फोडायला चालू केले, संघटना फोडायला चालू केल्या आणि माझ्या विरोधात बोलायला लागले. मी काय केलं? काहीच नाही ना. आरक्षण मागणं गुन्हा आहे का? माझी जात मोठं करायचं हे स्वप्न आहे माझं, माझा गुन्हा आहे का? मी काय चूक केली? तीन तीन पाच पाच असे अभियान सुरू केले, सगळ्या टोळ्या माझ्याच विरोधात. ते नवीन एक आमदार उठला बघा आता मुंबईतला, गुडघाल सुद्धा लागत नाही माझ्या. ते ते दही हंडेवाला धाकू का माकू का धाकू माकू नाही का ते नाच होते ते कसं दगड करून गोळा करून आणले ते ना देवेंद्र फडणवीस. सगळे तेच भुरट्या चोरापासून सगळा माल त्याच्यापाशीच. तो एखाद्या हातगाड्यावर नाही का हर एक माल मिळवतो पाच रुपयात तोही घ्या, तसं बारकाले ते त्याच्यापाशी, मोठाले दाते टाकणारे त्याच्यापाशी, सगळे गटरा गुटराचा घोटाळा केलेले त्याच्यापाशी, संडास बाथरूम खाल्लेले त्याच्यापाशी, अख्खा माल त्याच्या त्याकडेच. आणि ते माझ्या विरोधात बोलत होते. एक जण तर म्हणला याला मराठवाड्यातच येऊन बघू आता काय बघू काय नाही. आणि मी बघायला लागला आणि मी बघायला लागल्यावर काय होईल? आणि मराठ्यांनी बघायला चालू केलं. अरे आज मग ओळख जाता रे, चांगले चांगले गार केले रोडवर वाहनं काढून घेऊन कुठे नेमकं? परिस्थितीनं मराठाला घरायचं ठरवलं, पण कसलं संकट मराठ्यांपुढे टिकत नाही या पक्षाच्या नेत्याच्या लक्षात आहे ना माझ्या काय. की मराठ्यांची अवलाद अशी आहे एकदा जर मागं लागली तर ती कोणता काही शहा का शाही होती, ती अफगाणिस्तान पर्यंत पळत होती तरी मराठा मागून गोटे घेऊन पळत होती, तरी त्या कटकला का अटकला अडून हल्लेच मराठी त्यांना. अर्धे तिकडेच पानिपतला राहिले मराठी. नको म्हणलं माघारी जायचं, पण यांना भेटतात ती गोट्यानेच आणली. गेले कलाकार दाखवून. एकदा जर मागा लागली तर या गप्पा वाटतं पाहिजे बरं. हे मागच्या दारातून केलेले आमदार सगळे मराठ्याने पाडले पाडले. मराठ्यांचा कसा टप्पा असेल या बाजूने लक्ष द्या. आता म्हणते त्यांच्या त्यांच्या तर रेस्टोरेंट हातात घेतलं तुम्ही, मी कसं काय पडलो रे? तिथं माझ्या व्यासपीठ होता, ती म्हणला व्यासपीठ होतं, पण गावात गेले लोक ऐकतच नव्हते, लय घाण चालू. आता काय काय मराठा तुम्ही जर आरक्षण नाही दिलं ना विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी नसतोच तुम्ही. आणि मराठ्यांना होऊन जाऊ द्या एवढे पाडायचे का? मला वाटतं पाडायच्या आधी आता मुंबईत जाऊन यावं का नाही, एक चक्कर मारूनच यावं होता. लयच वळवळ करायला जरा तिथले आमदार येतान का? इमानदारीने सांगत नाही जायचं तुम्ही येतात. आता मुंबईत जायचं ठरलं, आता पाडायचं घाबरून ना. इमानदारीने सांगा बरं सगळेजण. आता एकोणतीस ऑगस्टला तुम्ही सगळ्यांनी आंतरवाली लिहायची. एकाने बी सांगली जिल्ह्यातल्या गावातल्या मराठ्यांनी घरी नाही शकत. देशातली सगळ्यात मोठी बैठक झाली पाहिजे देशातली मराठी. तिथं ठरवू मग आता पाडायचे उभा करायचे, कोणा कोणाच्या पाडायचे काय. मला तर ठोकळे ठोकळे बरेच पाडावं. आणि दोन तीन ठोकळे कसं काय पाडले? तुम्ही जर दारावर तर जायला नव्हतात ना, मी का लावतो सर? असं दणका असतो आपल्या मागं लागला. यांना लय मस्ती आली. माझ्या जातीच्या लेकराला यांनी सहज धरलं, माझ्या जातीला यांनी कमी किंमत द्यायचं ठरवलं आणि मी ठरवलं माझ्या समाजाची शक्ती वाढवायची. मी नाही स्वाभिमान दान ठेवून जगू शकत. यांनी माझ्यावर किती दबाव आणला तरी मी नाही फुटत. मला यांचं पोट सुद्धा नाही, कोण पैसे सुद्धा नाही आणि पैसे जमा जमत बी नाही, तेव्हा करतोच असतं नाही. मागणारा कदरून गेला मला, त्याला वाटलं आले आले नाही जाऊ आता गेले गेले. आणि अर्धे पैसे देणारे माझ्या संगत होता आता, त्याच्यामुळे ते मागं पण होत मला गाड्या घेऊन.
कारण मी काय जे केलं ते जातीसाठीच केलं. पुढचं आयुष्य मी जातीसाठीच दिलं. मला फक्त तुमच्या चेहऱ्यावर एकदा आरक्षण देऊन आणि आनंद बघायचा. तुमच्या लेकराच्या अंगावर वर्दी चढलेले मला एकदा बघायचं. काय वाईट स्वप्न घेऊन उतारलो रस्त्यावर मी. मग यांच्या पोटात का दुखायला लागलं मराठीचे असून? त्या आमदाराला आणि मंत्र्याला त्याच्या जातीपेक्षा आणि जातीच्या मुलांपेक्षा पक्ष मोठा कधीपासून वाटायला लागला. मराठ्यांना माझी विनंती आहे सांगलीच्या नगरीत, ही पवित्र भूमी छत्रपतींची. माझी इथून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती, आता जातीला बाप मानायचं सुद्धा जातीच्या नेत्याला आणि पक्षाला जात बाप मानायचं बंद करा. राहू द्या आपले लेकरं एकदाचे मोठे. ज्या ज्या समाजाला आरक्षण मिळालं त्या समाजाचे लेकरं मोठे झाले. तुमचे लेकरं नुसते शिकवण्यासाठी नाही आणि शिकून सुशिक्षित बेकार म्हणून तुमच्या नजरेसमोर द्यायला लागले. तुमच्या डोळ्या देखता तुम्ही तुमच्या लेकराच्या वेदना नका बघू. मराठ्यांची रग आणि धग दाखवायची वेळ आहे आता. खूप सोसले आपण आता. या वेदना आता मुलांच्या नाही सोसत कुणाला. प्रत्येक जण स्वप्न बघतो. व्यावसायिक मराठ्यांना वाटतं माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. शेतकरी मराठ्यांना वाटतं, नोकरदार मराठ्यांना वाटतं. आपल्या आईबापा रिक्षा हाणून सुद्धा लेकरांना शिकवतो. लोकांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर राहून आपला मराठा समाज लेकरांना शिकवतो. मुंबई पुण्यासारख्या शहरात हमाली करून आपले लेकरं शिकवतो. दुसऱ्याच्या बिल्डिंग समोर वॉचमन म्हणून राहून आपला मुलगा आणि आपली मुलगी आपला मराठा समाज शिकवतो. त्याचं स्वप्न असेलच की माझं लेकर अधिकारी झालं पाहिजे. त्या मराठ्यांनी स्वप्नच बघायचं नाही. मत मात्र आमचे पाहिजे आणि आम्हाला लागणार आरक्षण द्यायचं नाही. माझ्या मराठ्यांना स्वतःच्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी बघू नका आता. आरक्षणापायी मराठ्यांच्या लेकराची आत्महत्या नाही झाली पाहिजे. एका टक्का लेकराला लेकराला काय समजून सांगावं हे ना आईला कळताना बापाला त्याची नेमकी समजूत काढायची कशी? त्या मुलाने तरी काय सांगायचं आई बापाला नेमका मी एका टक्क्याहून का पाठीमागं आलो? हातातली आलेली नोकरी आरक्षणामुळे आणि एका टक्क्यामुळे गेली. मराठा समाज नेमका भानावर येणार आहे कधी? पाच पिढ्या बरबाद होत आल्या तरी जर तुम्ही शहाणे होत नसाल तरी तुमच्या जवळचा तुम्हाला पक्ष आणि नेताच वाटतोय.
हे तुम्ही कोणते मराठा आहेत नेमके? मुलापेक्षा आणि त्याच्या संसारापेक्षा, त्याच्या भविष्यापेक्षा तुम्हाला मोठं नेमकं दुसरं काय? का तुम्ही पक्षाच्या आणि नेत्याचे संसार उभ्या करायला लागला? त्या नेत्याचा पोरग परदेशात शिकायला गेले, त्याची गाडी बघून आपलं स्वप्न नाही पूर्ण होणार. तुम्ही कधीतरी भानावर या आता की मला माझं लेकरू मोठं करावं लागणार आहे. जर तुमचं लेकरू अधिकारी झालं ना तर तुम्हाला कोणत्याच लेकरापुढे, कोणत्याच नेत्यापुढे हात पाय पसरायची गरज नाही लागणार, कोणत्याच नेत्यापुढे झुकायची गरज नाही लागणार. तुमचं लेकर अधिकारी बनवायचं शिका. कधीतरी तुमचा आक्रोश जागा होऊ द्या, कधीतरी तुमच्या कष्टाचा चीज करायचा म्हणून सावध व्हा. निवडणूक आले तर नेते आमचा पाहुणा म्हणून त्याला जवळ करायचे आणि आपल्या लेकराचे आयुष्याचं वाटोळ करून ठेवायचं, याला जबाबदार सुद्धा तुम्ही आणि आम्ही सगळेजण आहे. आता कोणाची भावनिक वागून आपल्याला नाही चालणार, कारण ज्यावेळेस तुमचं पोरग शिकून सुशिक्षित करायचं त्यावेळेस त्याच्या पाठून हात करायला एकही पक्ष किंवा नेता येत नाही. तुमची लढाई तुम्हालाच लढावी लागणार आणि जिंकावी लागणार. मी खूप संकट अंगावर घेतले हा मराठा समाज मोठा व्हावा म्हणून. आता जवळपास आरक्षण मिळवत आणलंय आपण, थोडं राहिलंय. आज गावाची गावं कुणबी नोंदीचे निघायला लागले. हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश आणि विजय. आता फक्त सगळ्या शहरांची अंमलबजावणी राहिली ती आपल्याला घ्यायची. अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज मोठा करण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्या खांद्यावर. नका महत्व देऊ त्या दहा पंधरा घराण्याला, नका तुमच्या आमदाराला आणि मंत्र्याला महत्व देऊ. आणि द्यायचंच असेल तर त्याला एक उद्या प्रश्न विचारा, नका ऐकू माझं, तुम्ही त्याचंच ऐका. तर त्याला एक उद्या सकाळी प्रश्न विचारा, त्याला म्हणा आमचं आरक्षण आहे, त्या आरक्षणामुळं माझ्या लेकराचं कल्याण होणार आहे. आम्ही पंधरा वीस वर्षापासून तिथं काम करतोय, आमच्या पोराचं आम्हाला आरक्षण ओबीसीचं द्या. ते सांगणार आणि सत्ता आल्यावर देऊ. याचा अर्थ तुम्ही समजायचा हे आता नाही, कारण याच्या आधी बरेच जण म्हणजे नाही सत्ता आल्यावर देऊ. उदाहरण धनगर बांधवाचं देवेंद्र फडणवीस होते, नाही सत्ता आली तर तुम्हाला आरक्षण देतो. कॅबिनेटच आहे, कॅबिनेटला मंत्री सुद्धा येणार आणि मंत्री तर त्याचे धोरण.
फुकट रेल्वे तिकीट आपलं समजून घ्या. त्याला दुसरंही विचारा, आम्ही इतक्या दिवस तुमच्या पाठीशी होतो, आता एवढ्या वेळेस काम करा, आमचाच माणूस उभा केलाय, एवढे वेळेस तुम्ही उभा करा. पुढच्या पाच वर्षाला आम्ही तुम्हाला निवडून आणत नाही, एवढे वेळेस आरक्षणासाठी आम्ही आमचा माणूस उभा केलाय, एवढे वेळेस त्याच्या मागे उभा राहा, हे दोन चार पाच भरा, ते चिपकी तुका बघा. कोणी जर नाही चिपकले तर समजा की हराम पोरावला आपल्याच पोराला कॉन्ट्रॅक्ट चिपकायला ठेवणार होती. म्हणजे आम्ही काय स्वतः आता लवकर येतो आम्ही तुमचे कॉन्ट्रॅक्ट चिपकायला. मग एखादी वार तुम्ही चिपका ना, चिपकी का चिपकी का नाही आता निवडून देतात त्यांना. काय म्हणतात बरं? आपण आपली समाजाची अस्मिता टिकवून ठेवणं आपली जबाबदारी. आपला समाज जर संपला, आपले लेकरं जर संपले तर या दुनियेचं आपल्याला तरी काय करायचं? माझी तळतळ आणि तळमळ तुम्ही समजून घ्या. जर जात आणि लेकरच नाही राहिले तर या दुनियेचं आपल्याला काय करायचं? आपल्या लेकराच्या तोंडाला आलेला घास जर जाणार असला तर दुसऱ्याच्या श्रीमंतीला काय जाळायचं नाही आपल्याला. दुसऱ्याला आमदार आणि मंत्री करून आपल्याला काय शहाणपण आणि मोठेपण नाहीये. आपण कोणती मर्दानगी गाजवतो नेमकी? स्वतःच्या लेकराचा वाटोळं करून दुसऱ्याचे लेकरं मोठे करायला लागले, त्यांना आमदार मंत्री करायला लागले. काय छाती ठोकून सांगणार आहे तुम्ही? तुमच्या लेकराला जर तुम्ही आयुष्याचं दिलं तर तुम्ही छाती ठोकून सांगाल, माझं लेकर आयुष दर्जाचा अधिकारी झालं. आपल्याला काम करावं लागणार आहे आणि लढाईची जिंकायची सुद्धा. माझी तुमच्याकडे काहीच इच्छा नाही.